शनैश्वर जयंती उपाय आणि पूजाविधी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. यानंतर शनिदेवासमोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून धूप दाखवावे. आता शनिदेवाच्या मूर्तीला पंचगव्य, पंचामृत, अत्तर इत्यादींनी स्नान घालावे. यानंतर शनिदेवाला कुंकुम, काजल, अबीर, गुलाल इत्यादीसह निळी फुलं अर्पण करावीत. शनिदेवाला इमरती किंवा तेलापासून बनवलेली मिठाई प्रसाद म्हणून अर्पण करावी. पंचोपचार पूजा झाल्यानंतर शनी मंत्राची एक माळ जप करावी. जपमाळ जपल्यानंतर शनी चालिसाचे पठण करावे. शेवटी शनिदेवाची आरती करून पूजा पूर्ण करावी. शनी जयंती उपाय. शनी जयंतीला पिंपळाच्या मुळाला जल अर्पण करून दिवा लावल्याने अनेक दुःखांपासून मुक्ती मिळते. ह्या दिवशी पिंपळाचे झाड लावल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल इत्यादी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी शनिदेवाचे उपासक भगवान shiv यांना काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. ह्या दिवशी शनिदेवासह हनुमानजींची पूजा केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनिदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान करून शनिदेवाची पूजा करावी. एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा बघून तेलासह वाटी शनी मंदिरात दान करावी. शनी जयंती ज्योतिषीय महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये भगवान शनीचे प्रमुख स्थान आहे, ज्याला न्यायाधीश मानले जाते आणि सर्व नवग्रहांमध्ये शनी हा सर्वात गतीने जाणारा ग्रह आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहामुळे त्याला पापी ग्रह म्हटले गेले आहेत. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनिदेव काळा रंगाचा असून त्याच्याकडे एकूण 9 वाहने आहेत. असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते. परंतु शनिदेव नेहमी लोकांचे वाईट करत नाहीत. शनिदेवाची कृपा एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवू शकते. शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते असे म्हटले जाते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.